आजची कहाणी आहे प्रियाची. चेहऱ्यावर निरागस हास्य आणि डोळ्यांत मोठी स्वप्न. ती म्हणजे सगळ्यांची आवडती अभिनेत्री priya marathe. साध्या घरातून आलेली की मुलगी अभिनयाच्या दुनियेत आपलं स्थान निर्माण करण्यासाठी मुंबईत झगडत होती. सुरुवातीच्या दिवसात तिला अनेक आव्हानं आली, पण तिच्या मेहनतीनं, आत्मविश्वासानं आणि जिद्दीमुळे ती लोकांच्या मनात घर करू लागली. मराठी मालिका असो वा हिंदी टेलिव्हिजन, तिच्या भूमिकांनी प्रेक्षकांना वेडं केलं. पवित्र रिश्ता मालिकेत तिनं अंकिता लोखंडेची बहिणीचं पात्र साकारलं आणि घराघरात तिचं नाव पोहोचलं. वर्षा म्हणून तिला लोक ओळखू लागले. दुसऱ्या बाजूला एक मुलगा होता, शांत, गंभीर, पण प्रगल्भ अभिनयाच्या परंपरेतून आलेला, पण स्वतःचं नाव मेहनतीनं निर्माण करणारा. तो म्हणजे shantanu moghe. त्याचे वडील म्हणजे ज्येष्ठ अभिनेते श्रीकांत मोघे. हे मराठी नाटकसृष्टीतील एक मोठं नाव. पण शंतनूनं वडिलांच्या नावावर न जगता स्वतःची वाट निवडली. अभिनयासोबत तो गंभीरपणे जगाकडे पाहणारा होता. प्रिया मूळची ठाण्याची. शूटिंगसाठी ती अंधेरीत राहत असे. तिची रूममेट शर्वरी लोहकरेमुळे तिची शंतनूबरोबर ओळख झाली. तेव्हा शर्वरी आणि शंतनू आई मालिकेत एकत्र काम करत होते. प्रिया आणि शंतनू यांची पहिली भेट अगदी साधी होती, पण त्या साध्या भेटीतून एक अद्भुत प्रेमकथा फुलली. सुरुवातीला फक्त बोलणं, मग मैत्री आणि त्यानंतर प्रेम. प्रियाचं खळखळून हसणं, तिची जिद्दी, तिचं बोलणं या सगळ्यांनी शंतनूला तिच्याकडे आकर्षित केलं. तर शंतनूच्या शांत व्यक्तिमत्व, त्याचा चेहऱ्याचा भाव, त्याच्या डोळ्यांतील प्रामाणिकपणा या सगळ्यांनी प्रियाला जिंकून घेतलं. हळूहळू त्यांची भेट वाढत गेली. कामाच्या गडबडीत सुद्धा ते वेळ काढून एकमेकांना भेटायचे. चहाचा कप, साधा गप्पा, एकत्र प्रवास या छोट्या छोट्या क्षणांनी त्यांचं प्रेम खोलवर रुजत गेलं. शंतनूला प्रियामध्ये केवळ अभिनेत्रीच दिसली नाही, तर ती एक आत्मनिर्भर मुलगी दिसली, जिनं स्वतःच्या कष्टावर जग उभं केलं होतं. प्रियाला मात्र शंतनूमध्ये आयुष्याचा खरा आधार दिसला आणि दोघांच्याही आयुष्यात एक नवा अध्याय सुरू झाला. 1.5 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर शंतनूने प्रियाला फिल्मी स्टाईलनं लग्नासाठी प्रपोज केलं होतं. तो तिला फिल्म सिटीतील एका जागी घेऊन गेला. चांदण्याच्या प्रकाशात गुडघ्यावर बसत शंतनूने प्रियाला प्रपोज केलं होतं. प्रियाही त्याच्यावर तितकीच जीवापाड प्रेम करत होती. जेव्हा पहिल्यांदा तिचं त्याच्यावर प्रेम जडलं, तेव्हा कसलाही विचार न करता तिने स्वतःच त्याला प्रपोज केलं आणि त्याने सुद्धा तिला होकार दिला. 1-2 वर्ष सोबत राहून एकमेकांना ओळखून हीच आपली परफेक्ट पार्टनर आहे असा विचार करत शंतनूने तिला लग्नासाठी मागणी घातली. ती स्वतःच त्याच्यावर खूप प्रेम करत होती, त्यामुळे हो म्हणायला तिला वेळच लागला नाही. पण काही काळ दोघांनीही इंडस्ट्रीपासून, घरच्यांपासून आपले नाते गुपित ठेवण्याचा निर्णय घेतला होता. दोघांच्याही या नात्याबद्दल घरच्यांना काही कल्पना नव्हती.
मात्र एका पुरस्कार सोहळ्यात शंतनूने स्टेजवरच प्रियाचे नाव घेतले आणि ही गोष्ट घरच्यांनापर्यंत पोहोचली. दोन्हीही कुटुंबांनी या नात्याला होकार दिला. शेवटी 22 एप्रिल 2012 रोजी या दोघांचेही लग्न थाटामाटात पार पडले. प्रिया आणि शंतनू यांचीही लव्ह स्टोरी साधी असली तरी त्यात खरी गोडी आहे. घरच्यांचा विरोध आणि अडथळे. प्रिया लग्नानंतर मोठ्या घरात आली आणि सगळ्यांच्या मनात घर करून बसली. श्रीकांत मागे शंतनूचे वडील प्रियावर प्रचंड प्रेम करायचे. प्रिया त्यांना फक्त बाबा न मानता प्रेमानं बाबा म्हणून हाक मारायची. या मालिकेतील आपुलकी, त्या नात्यातलं निरागस प्रेम सगळं घरभर पसरायचं. प्रिया म्हणायची, माझ्या आयुष्यात मला दोन बाबा मिळाले. एक माझा जन्मदाता बाप आणि दुसरे शंतनूचे बाबा, जे आता माझे बाबा आहेत. हे माझं भाग्य आहे. शंतनूने अनेकदा सांगितलं होतं की प्रियाने स्वतःच्या कष्टावर घर घेतलं. ती आत्मनिर्भर होती. तिने स्वतः मेहनत करून जग उभं केलं. तो म्हणायचा, प्रियाचा स्वभाव आणि कर्तृत्व मला शिकवतो. ती फक्त माझी बायको नाही, तर माझी प्रेरणा आहे.
अशा प्रकारे त्यांनी एकत्र आयुष्याचा सुंदर प्रवास सुरू केला. दोघांना प्रवासाची फार आवड होती. ते नेहमी नवीन ठिकाणी फिरायला जायचे, एकमेकांसोबत फोटो काढायचे. सोशल मीडियावर त्यांच्या फोटोमध्ये आनंदाची झलक दिसायची. जयपूर, गोवा, उत्तर भारत असे अनेक ठिकाणी त्यांनी आठवणी कोरल्या. प्रियाच्या शेवटच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये जयपूरच्या आमेर किल्ल्यात गेलो होतो, 15 ऑगस्ट 2025 रोजी. त्या फोटोमध्ये दोघेही हसत होते, प्रेमाने डोळ्यात डोळे घालून. कोणाला माहीत होतं की हा शेवटचाच प्रवास ठरेल? 2021मध्ये मात्र एक मोठं दुःख आलं. शंतनूचे वडील श्रीकांत मोघे यांचं 6 मार्चला निधन झालं. त्यावेळी संपूर्ण घर शोकमग्न झालं होतं. शंतनूसाठी तर हा मोठा धक्का होता. पण प्रियाने त्याला आधार दिला. ती म्हणाली, आपले बाबा गेले, पण त्यांची शिकवण, त्यांचं प्रेम आपल्यात आहे. आपण त्यांच्या आठवणी जपतो. या शब्दांनी शंतनूचं मन पाझरले. पण नियतीला अजून एक कठोर वार करायचा होता. त्यांच्या संसारावर प्रियाला कॅन्सरची लागण झाली. तिला स्टेजचा कॅन्सर होता असं सांगितलं जातंय, पण खात्री देऊन सांगू शकत नाही, कारण कुठेही ते उघड केलं गेलं नाही. सुरुवातीला तिने हे फारसं दाखवलं नाही. ती काम करत राहिली, प्रवास करत राहिली, हसत राहिली. पण आजार हळूहळू पसरत गेलं. उपचार सुरू झाले, औषधं सुरू झाली. शंतनू तिच्या प्रत्येक पावलावर तिच्या सोबत होता. हॉस्पिटलच्या चकरा, डॉक्टरांचे रिपोर्ट्स, वेदनादायी उपचार, या सगळ्यात प्रियाने हार मानली नाही.
तिच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असायचं. ती म्हणायची, मी लढेन, कारण मला अजून जगायचंय. माझं आयुष्य फक्त माझं नाही, शंतनूचंही आहे. आणि कॅन्सरसोबत लढा देऊन तिला बरंसुद्धा वाटलं. तिच्या प्रकृतीमध्ये सुधारणा देखील झाली आणि यामुळे सगळेच खुश होते, कारण जवळजवळ 1-1.5 वर्षांनी तिने कॅन्सरसोबत झुंज दिली होती. पण नियतीला मान्य नव्हतं. तिचा कॅन्सर पुन्हा तिला उद्भवला आणि शरीरात तो वेगाने पसरला. कॅन्सर बरा होऊन पुन्हा होण्याला रिलॅप्स म्हणतात. आता मात्र प्रियाचं शरीर कमकुवत होत चाललं होतं. केस गळाले होते. ती आपल्याच इंडस्ट्रीमधील मित्रमैत्रिणींनाही भेटत नव्हती. आता कुठेतरी तिच्याही मनात भीती होती, आपण बरे होणार नाही, पण आपल्याला जगायचे आहे अशी तिची इच्छाशक्ती प्रबळ होती. आणि यामध्ये तिचा नवरा शंतनू तिला खूप जास्त सपोर्ट करत होता, तिला साथ देत होता.
सासूबाई, भाऊ, आई सगळेच तिची काळजी घेत होते. पण प्रिया खचत चालली होती. सुंदर दिसणारी प्रिया स्वतःलाच आता आरशात पाहत नव्हती. पण शांतनू मात्र तिच्याकडे प्रेमानेच पाहायचा, कारण त्याच्यासाठी आजही ती त्याची तितकीच सुंदर गोड दिसणारी बायको होती. तिच्या प्रेमात तो पडला होता, त्यामुळे तो तिला जपून ठेवत होता. इंडस्ट्रीमधील येणारे फोन देखील तो स्वतः घ्यायचा, जेणेकरून आपल्या प्रियाला त्रास होऊ नये. तिला कोणाला भेटून द्यायचे नाही, तिला भेटायला कोणाला येऊ द्यायचे नाही, जेणेकरून तिचे मनाचे खच्चीकरण होऊ नये. त्याने खूप प्रयत्न केले तिला जपण्याचा, तिला वाचवण्याचा, पण तिच्या शरीराने साथ दिली नाही. तिचे डोळे एकटक आपल्या नवऱ्याकडे पाहत होते. त्याला सोडून तिला जायचं होतं. नियतीने मात्र असं होऊ दिलं नाही. 31 ऑगस्ट 2025ला पहाटे प्रिया कायमची शांत झाली. फक्त 38 वर्षांच्या वयात तिने जगाचा निरोप घेतला. शांतनूने जगच उद्ध्वस्त झालं. काही वर्षांपूर्वी त्याने वडिलांना गमावलं आणि आता बायकोला गमावलं. तो म्हणाला, बाबा गेले तेव्हा माझं धैर्य अर्ध हरवलं होतं. ते माझं विश्व होते, माझ्या सगळ्यात जवळचे होते. पण तेव्हा बायकोने मला साथ दिली, माझ्यासोबत खंबीरपणे उभी राहिली. पण आता तीच बायको माझी प्रिया गेल्यावर उरलेलं बळही माझं हरवलंय. ती फक्त माझी बायको नव्हती, ती माझं संपूर्ण जग होती. आज प्रिया नाही, पण तिचं हास्य, तिची जिद्द, तिचे स्वकर्तृत्व आणि तिचं प्रेम अजूनही लोकांच्या मनात जिवंत आहे. शंतनू म्हणतो, ती गेलेली असली तरी तिचं प्रेम माझ्यासोबत आहे. मी तिच्यासोबतच्या आठवणींसोबत जगणार आहे.
प्रियाच्या निधनानंतर shantanu moghe यांच्या आयुष्यावर अक्षरशः दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. आपण फक्त प्रियाचे फॅन होतो.
तरीही ही बातमी ऐकून आपल्याला इतकं वाईट वाटलं. परंतु शंतनू, त्याची आई, प्रियाची आई, भाऊ हे सगळे तर तिचा परिवार आहेत आणि आज त्यांच्यावर देखील दुःख कोसळलं आहे. देव त्यांना हे दुःख पचवण्याची, सहन करण्याची हिंमत देवो, इतकीच प्रार्थना आणि प्रियाताईंच्या आत्म्याला शांती मिळो. देवाने स्वतः तिला मांडीवर घेऊन थापडावं, इतकी छान आणि स्वभावाने गोड होती. ही कथा म्हणजे एका प्रेमाचा प्रवास, ओळखीपासून लग्नापर्यंत, आनंदापासून संघर्षापर्यंत आणि शेवटी हृदय पिळवटून टाकणाऱ्या विरहानंतरही जिवंत राहिलेल्या आठवणीपर्यंत. सगळ्यांनी priya marathe ताईबद्दल एक दोन शब्द कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा. देव प्रियाला शांती देवो आणि तिच्या घरच्यांना हे सगळं सहन करण्याची ताकद. कारण म्हणतात ना, नवरा गेल्यानंतर बायको आपले दिवस काढते, पण बायको आधी गेल्यानंतर त्या नवऱ्यासाठी दिवस काढणं खूप कठीण असतं. सतत हसणारा, लोकांचं मन जिंकणारा शंतनू आज स्वतःला एकटा समजत आहे आणि आपण सगळे त्याच्या सोबत आहोत. खरंच त्यांच्या नात्याला दृष्ट लागली, नजर लागली, कारण खूप गोड होते. इतक्या वर्षांचा संसार सोबत करत होते आणि कधीकधी खरंच वाटतं की दृष्ट लागणं, नजर लागणं हे खरं असतं. तुम्हाला काय वाटतं ते खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि या ताईला पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली.